बकरी ईद असा करा तसा करा सांगणारे निलेश राणे मुफ्ती झाले का? निषेध व्यक्त करत यापुढे मुस्लिम समाजाला अघोरी सल्ले देण्याचा प्रयत्न करू नये, पात्रता नाही, आमदार इद्रिसभाई नायकवाडी यांचा इशारा. मुस्लिम बांधवांनी व्हर्च्युअल पद्धतीने ईद सण साजरा करावा असे वादग्रस्त वक्तव्य मंत्री नितेश राणे यांनी केलं होतं. या विधानाचा निषेध व्यक्त करत बकरी ईद सण असा साजरा करा तसा साजरा करा असे सांगणारे मंत्री नितेश राणे हे मुफ्ती झाले का, असा थेट सवाल राष्ट्रवादी ajitpawar पक्षाचे अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष आणि विधान परिषदेचे आमदार इद्रिसभाई नायकवाडी यांनी केला आहे. त्यांनी नितेश राणे यांच्यावर हल्लाबोल करत यापुढे नितेश राणे यांनी व्यवस्थित वागावं, विनंती वजा सूचना देत यापुढे मुस्लिम समाजाबद्दल वादग्रस्त वक्तव्य केल्यास समाज उत्तर देईल आणि ते महाराष्ट्राला परवडणारे नसेल असा इशारा त्यांनी दिला आहे.
जर सरकारमध्ये आहोत, आपली पहिल्या प्रथम जबाबदारी आपली आहे या महाराष्ट्रातलं सलोखा राखण्याची, आणि याचा विसर पडून अशा पद्धतीनं काही बालिश विधानं म्हणजे काहीच त्याला लेवल नाही अशा पद्धतीची विधानं करतायत, म्हणून त्यांना ताकीद देण्यासंदर्भात आम्ही निश्चितपणानं सूचना करू. आणि विषय असा आहे की बकरीदसाठी म्हणून बकरीद म्हणजे फार काही आता आसमान कोसळणार आहे असं जे काय बोलतायत, एक तर विषय असा आहे की कायद्यानं प्रतिबंधित केलेले जी जनावरं आहेत ती कापली जाणार नाहीत, कायदा हा पूर्णपणानं पाळला जाईल आणि ही जबाबदारी इतर कोणाची नसून मुस्लिम समाजाची आहे आणि त्या मुस्लिम समाजानंच ठरवलेलं आहे की कायदा कुठेही तोडला जाऊ नये, कायद्याची कुठं अवहेलना होऊ नये, या संबंधी जाहीरपणानं आवाहनं त्या ठिकाणी दिली जात आहेत. प्रत्येक शुक्रवारी ज्यावेळेस नमाज असते त्यावेळेला बहुतांश लोक त्या नमाजला उपस्थित असतात आणि अशा पद्धतीची काही आवाहनं करायची असतील तर त्यावेळेला केली जातात. तर आज 15-20 दिवस झाले प्रत्येक मशिदीतून या संबंधीचं आवाहन केलं जातं आहे की कायद्याने प्रतिबंधित असणाऱ्या जनावरांच्या कत्तलीचा कुणीही प्रयत्न करू नये, करूच नये आणि प्रयत्नही करू नये, अशा संबंधीच्या सूचना आवाहनं सर्वांना दिली गेलेली आहेत. सर्व लोक ते पाळतातही, कारण असं काय नाही आहे, इस्लाम धर्मियाने असं सांगितलं नाही की कायदा सोडून तुम्हाला हे कराच आहे आमच्यात, पण नाही ना, आपण जिथं राहतो, ज्या देशात राहतो त्या देशाचा कायदा, त्याचं महत्त्व सगळ्या देशभरातल्या मशिदीत या संबंधीची आव्हानं केली गेलेली आहेत, समाजाने ती आव्हानं स्वीकारलेली आहेत. त्यामुळं बकरी ईद निर्विघ्नपणानं पार पडेल. कुणाची तक्रार, कुणाची दुजाभाव, कुणाची द्वेष, भांडण, तंटा असं काय होणार नाही. आता हे मूठभर लोक आहेत की त्यांना काय वाटतं काय माहिती, हे शांत असलेला महाराष्ट्र त्यांना काय बघवत नाही का काय?
कारण एवढं बेजबाबदारपणा एखाद्या व्यक्तीने अशा पद्धतीचे वक्तव्य करणं हे फार चुकीचं आहे. आणि झालं एक वेळ दोन वेळ आम्हीही दुर्लक्ष केलं, राहू दे, अपरिपक्व माणसाला काय उत्तर द्यायचं, पण त्याला उत्तर देत नाही आहोत आम्ही. ह्या माध्यमातून आम्ही बंदोबस्त करतो. बास झाला आता, उगाच उठायचं आणि काही बरळायचं प्रसिद्धीसाठी की आपण काहीतरी वेगळे जगावेगळे स्टेटमेंट दिल्यावर आपली प्रसिद्धी होईल, प्रसारमाध्यमातून आपल्या स्टेटमेंटला फार उजळपणानं प्रसिद्धी मिळेल आणि आपण विशिष्ट एखाद्या समाजाचं, विशिष्ट एका धर्मियांचं आपण त्या ठिकाणी नेता बनू असं काहीतरी स्वप्न बाळगलेलं असावं, त्यातलाच तो प्रयत्न दिसतोय.
Bureau report, SBN Marathi, Sangli.